नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो मुकादमांच्या घरी एकच होळीची तयारी सुरू असते. त्यातच माही सर्वांना प्रश्न करते की अरे Holi म्हणजे रंगांचा सण, मग तुम्ही ही सर्व तयारी कसली करत आहात आणि कसली पूजा करायची आहे? त्यावरती सीमा माहीला विचारू लागते, तुला खरंच Holi या सणाविषयी माहीत नाहीये का? तू जे म्हणत आहे ना ते म्हणजे धुलिवंदन, रंगपंचमी, पण त्या अगोदर आपण Holi हा सण साजरा करतो. आता मात्र माही म्हणते की आमच्या घरी कधीही अशी पूजा झालीच नाही. सीमा त्या पूजेचे महत्त्व आणि ती पूजाविधी कशी करायची असते त्यामागची कथा माहीला सांगू लागते. होळीनंतर आपल्याला वाजणारी ही जी थंडी असते ना ती कायमची निघून जाते आणि सुरू होतो तो उन्हाळा. एका ऋतूतून आपल्या दुसऱ्या ऋतूमध्ये आपण आगमन करत असतो. माही हे सर्व ऐकत असते. त्यातच शशिकांत देखील त्यांच्या लहानपणाच्या आठवणी सर्वांना सांगू लागतो, कशा पद्धतीने आम्ही Holi साजरा करायचो, त्यानंतर रंगपंचमी साजरा करायचो. अभि म्हणू लागतो की याच सणाला आपण बोंबलतसुद्धा असतो ना. त्यावरती नैना म्हणते यालाच शिमगा असे म्हणतात. आपल्या मनातील सर्व इच्छा होलिका मातेला सांगायच्या असतात आणि इडापिडा दूर व्हावी याकरता शिमगा करायचा असतो असे नैना या सणाचे महत्त्व सांगत असते. शशिकांत, सीमा आणि नैना या तिघांनीही मिळून माहीला या Holi सणाची माहिती सांगितलेली असते. त्यातच आता माही विचार करू लागते की हा सण खरंच किती चांगला आहे. सीमा म्हणते मग दुसऱ्या दिवशी मात्र तू म्हणतेस तो सण साजरा करायचा, ती म्हणजे रंगपंचमी. त्यावर माही म्हणते की मी बघाच कशी सर्वांना रंगवून टाकते, मला रंगपंचमी खेळायला फार आवडते, मी सगळ्यांना रंगवून टाकणार असे ती म्हणू लागते. तर घरात एकच पुन्हा आनंदाचे वातावरण निर्माण होते. सर्वजण पूजेची तयारी करू लागतात. शशिकांत म्हणू लागतो की चला आवरा लवकर, आपल्याला होलिकेचे दहन करायचे आहे. तर इकडे रमा देविका समोर बसलेली असते. तिने जे काही सूप पिलेले असते त्यामुळे समोर काय घडत आहे हे तिला समजत नसते. ती देविकाला सांगू लागते की मला कसं तरी होते. त्यावर देविका तिला सांगू लागते की तुझ्यासमोर लिंबू पाणी ठेवलेलं आहे, ते पी म्हणजे तुला बरं वाटेल. रमाला काहीच समजत नसतं की काय घडत आहे. तेवढ्यात घरामध्ये बाहेरून एक विक्रेता नारळ विकण्याकरता आलेला असतो. तुम्हाला Holi सणासाठी नारळ, बताशे वगैरे असं काही हवं आहे का प्रश्न करत असतो. त्यावरती देविका म्हणू लागते की या घरामध्ये विक्रेत्यांना आत येण्यास सक्त मनाई आहे असा बोर्ड बाहेरच लिहिलेला असताना तुम्ही आतमध्ये कसे काय आलात? आम्हाला नारळ वगैरे काही नको, या घरामध्ये असं काही साजरं होत नाही असे म्हणत ती त्याला जायला सांगते. तिला इमर्जन्सी कॉल आलेला असतो म्हणून ती फोनवर बोलण्याकरता निघून जाते. तेवढ्यात रमा त्या विक्रेत्याकडून एक नारळ हातात घेते. टेबलवरती लिंबू ठेवलेला असतो, ती ती हातात घेते आणि त्या नारळावरती हात काढायला सुरुवात करते. तो विक्रेता रमाला विचारू लागतो, तुम्हाला हा नारळ हवा आहे ना, नाहीतर हा नारळ व्यर्थ जाईल. त्यावर रमा म्हणते की नाही, हा नारळ काही वायाच जाणार नाही. तेवढ्यात देविका तेथे येते आणि त्या विक्रेत्याला म्हणते, तुम्ही अजून इथून गेला नाहीये का? त्यावर तो विक्रेता म्हणतो, या मॅडमना कदाचित तो नारळ हवा आहे, त्यांनी तो घेतलेला आहे.
देविका रमाच्या हातून तो नारळ खेचून घेते आणि त्या विक्रेत्याला परत करते. ती म्हणू लागते की आम्हाला कोणतीही वस्तू नकोय, तुम्हाला तुमचा नारळ मिळालाय ना, मग जा बरं निघून, असे म्हणत ती त्याला जायला सांगते. तर तोच विक्रेता इकडे मुकादमाच्या घरी म्हणजेच बाहेर नारळ विकायला आलेला असताना नैना त्याला भेटते आणि नैना त्याच्याकडून बरेच असे नारळ विकत घेते. रमा इकडे स्वयंपाक खोलीमध्ये जी काही शिकवणी शिकून आलेली असते त्याची उजळणी करत असते. ती डाळी ओळखण्याचा प्रयत्न करत असते. आता मला बऱ्यापैकी डाळी ओळखता येत आहेत, मी रमासारखी सुगरण होऊनच दाखवणार असे ती बोलत असतानाच नैना तेथे येते आणि माहीला सांगू लागते, Holi सणासाठी मी खूप सारे नारळ विकत घेतलेले आहे, तू सीमा काकूंना हे सांगशील ना? त्यावरती माही म्हणते की हो, मी त्यांना नक्की सांगेल. नैना तिथून निघून गेल्यानंतर तिला प्रश्न पडतो की मी तर मगाशी विचारलं होतं की होलिका दहनामध्ये सर्वजण आपापले नारळ वाहिल्यानंतर प्रत्येक नवऱ्याला त्यांच्या बायकोने वाहिलेला नारळ ओळखायचा असतो, मग अक्षय मी वाहिलेला नारळ कसा ओळखेल? याकरता माही एक शक्कल लढवते आणि त्या सर्व नारळापैकी एका नारळावरती चाकूने हार्ट काढायला सुरुवात करते. ही माझी खूणगाठ असणार आहे, म्हणजे कसं अक्षयला हा नारळ ओळखता येईल असे माही मनोमन विचार करू लागते. आता रात्री होलिका सणाला सुरुवात होते. सर्वजण एकत्र जमलेले असतात. माही सीमाला विचारू लागते की आंटी मला सांगा कसं कसं काय करायचं आहे. त्यावरती सीमा ही पूजा कशा पद्धतीने करायची आहे त्याची रीतसर पद्धतीला सांगू लागते. पूजा झाल्यानंतर होलिकेला आपण घड्याळाचे काटे कसे फिरतात तशी फेऱ्या मारायच्या असतात, उलटं काही करू नको असे ती समजावू लागते. त्यावरती रमा म्हणजेच माही म्हणू लागते की तुम्ही जसं सांगितलंय तसंच मी करणार आहे. आता मी हा नारळसुद्धा वाहणार आहे, तुम्ही बघाच या होळीनंतर मी उद्या रंगपंचमीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आणि उत्साहात साजरी करणार आहे, मी सगळ्यांना रंगवून टाकणार असे ती म्हणू लागते. अक्षयाला पहिला रंग मीच लावणार असे देखील माही म्हणत असते. आता होलिकाचे दहन होते, सगळेजण आपल्या मनोकामना होलिका मातेला सांगू लागतात. त्यातच ते शिमगाही साजरा करतात. सीमा आणि रमा होलिका देवीची पूजा करतात. आता प्रत्येकजण आपल्या हातामध्ये नारळ घेतो आणि त्या होलिकेमध्ये टाकायला सुरुवात करतो. होलिकेमध्ये नारळ टाकल्यानंतर आता बारी जाते की प्रत्येक नवऱ्याने आपल्या बायकोने वाहिलेला नारळ त्याच्यातून बाहेर काढायचा असतो. सीमा आणि रमा म्हणजे माही दोघीजणी या होलिकेची पूजा करतात. तर अक्षयला प्रश्न पडलेला असतो, जो रमाने नारळ वाहिलेला आहे तो मला या सर्वांमधून शोधून काढायचा आहे. हा एक टास्कच आहे, पण हा आपल्याला करायलाच हवा. रमाने जो नारळ वाहिलेला आहे तोच मला शोधून काढावा लागणार आहे असे अक्षय मनोमन विचार करत असतो. तर इकडे माहीला भेटण्यासाठी फायनान्सर आलेले असतात. देविकाने रमाला माहीसारखं तयार व्हायला सांगितलेलं असतं आणि तिला मदत करत असतो तो नील. फायनान्सर म्हणू लागतात की कुठे गेलेली आहे माही, बरेच दिवस झालं आम्ही तिला भेटलोही नाही. तसेही वडील गेल्यानंतर तुमच्या एकटीच्या खांद्यावरती ही जबाबदारी पडलेली आहे. लवकरच आता माहीने हे सर्व हँडओव्हर करून टेक ओव्हर करायला हवं. त्यावर देविकाही म्हणते की हो, मी सुद्धा हाच विचार करत आहे, लवकरात लवकर माहीने हे सर्व सांभाळायला हवं.
तेवढ्यात फायनान्सर माही कुठे आहे विचारल्यानंतर नील पहिल्यांदा समोर येतो आणि तो माहीला हाक मारू लागतो, परंतु माही म्हणजेच रमाला पूर्ण नशा झालेली असते. पुढे काय घडत आहे हे तिला काहीच माहीत नसतं. ती जोरात ओरडते, अक्षय आला आहे का? पण समोर फायनान्सर असतात, ते त्यांच्यासमोर जाऊन बसते. ती गुंगीचं औषध पिल्यामुळे ती एकदम बेधुंद असते आणि ती अगदी छान पद्धतीने मराठी बोलायला लागते. इकडे मुकादमांच्या घरी Holi साजरा सण झाल्यानंतर प्रत्येक जण आपल्या बायकोने वाहिलेला नारळ शोधण्याचा प्रयत्न करू लागतो. शशिकांत देखील नारळ उचलतो, अभि देखील त्यातून एक नारळ बाहेर काढतो. तर अक्षयच्या हाती तो नारळ लागलेला असतो, ज्यावरती रमाने लिंबाने हार्ट तयार केलेला असतो. अक्षय मनोमन विचार करतो, रमा खरंच तू खूप स्मार्ट आहे, मला तुझा नारळ मिळावा याकरताच तू ही ट्रिक वापरलेली असणार आहे. मला माहीत आहे हे फक्त तूच करू शकते आणि तुझ्या डोक्यातच हे विचार येऊ शकतात. अक्षय तो नारळ घेऊन जातो. सीमाच्या हाती नारळ लागतो, त्यावरती माहीने जे चाकूने हार्ट कोरलेलं असतं ते असतं. माहीला समजते की अक्षयच्या हाती जो नारळ लागलेला आहे तो मी वाहिलेलाच नाही. तेव्हा माही तो नारळ घेऊन अक्षयकडे जाते. तर अक्षय दुसरंच काही माहीला सांगू लागतो, रमा मला माहीत आहे तू वाहिलेला नारळ मला मिळावा म्हणून तू त्याच्यावरती हार्ट काढला होता लिंबाच्या रसाने ना, आणि मला तो मिळालेला आहे. हा बघ तो नारळ, असे म्हणतो नारळ फोडून माहीच्या तोंडात खोबरं भरवितो. तर माही विचारात पडते, हे कसं काय शक्य आहे? मी वाहिलेला नारळ आणि त्यावर असणारा हार्ट हा तर माझ्या हातात आहे, मग अक्षयला हा कोणता नारळ मिळाला? याचाच विचार करत ती तिच्या खोलीत बसलेली असताना नैना तेथे येते. नैनाला ती ही सर्व गोष्ट सांगू लागते. अगं नैना, मला हेच सांगायचं होतं की अक्षयला मी वाहिलेला नारळ मिळावा म्हणून मी त्याच्यावरती चाकूने हार्ट कोरलेलं होतं, पण अक्षयला तर काही वेगळाच नारळ मिळालेला आहे आणि माझ्या मनात तर दुसरी शंका येते. महाशिवरात्रीच्या वेळी सुद्धा जेव्हा शंकराच्या पिंडाला पाणी वाहायचं होतं तेव्हा ती जी घागर होती ती मला भरायची नव्हती, मला कंटाळा आला होता, परंतु अगदी सेम टू सेम तशीच दिसणारी घागर मला भरलेली मिळालेली होती आणि तीच मी अक्षयला दिलेली होती. माझ्या मनात शंका येते की रमाचा आत्मा आजूबाजूला आहे, मला आणि अक्षयला मिळवण्यासाठी तो प्रयत्न करत आहे. हे ऐकून नैना हसू लागते. नैना म्हणते, अगं आत्मा वगैरे असं काहीच नसतं. त्यावरती माही सांगू लागते, हा बघ हार्ट जो नारळावरती मी काढलेला आहे आणि हा नारळ अक्षयला मिळावा असं मला वाटत होतं, परंतु त्याला जो नारळ मिळाला होता त्यावर लिंबाच्या रसाने हार्ट काढलेलं होतं. नैना म्हणते, हे तर फक्त रमाच करू शकते, मग हे कसं झालं? दोघींना प्रश्न पडतो. इकडे फायनान्सर माहीशी बोलण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु माही अगदी शुद्ध मराठीमध्ये ओवी गात असते. फायनान्सरला प्रश्न पडतो आणि ते देविकाला विचारू लागतात, माही कधीपासून एवढं शुद्ध मराठी बोलायला लागलेली आहे? देविकाला प्रश्न पडतो. ती अशा पद्धतीने सिच्युएशन क्रिएट करत असते की माहीला काहीतरी झालेलं आहे. तर येणाऱ्या उद्याच्या 13 मार्चच्या प्रोमोमध्ये आपल्याला असे दिसते की Holi म्हणजे धुली वंदनाचा सण साजरा करत असताना अक्षय सगळ्यांना हॅपी Holi असे म्हणतो, तर नील धावत रमाच्या मागे आलेला असतो. रमा त्याच्या तावडीतून सटकलेली असते आणि ती मुकादमाच्या घरी आलेली असते. तिचा धक्का अगदी अक्षयला जाऊन लागतो. अगदी होळीच्या सणाच्या दिवशी रमा आणि अक्षय एकमेकांच्या समोरासमोर आलेले आहेत. अक्षय रमाला म्हणू लागतो, आज मी तुला पहिला रंग लावणार आहे, असे म्हणत तो रमाला हाताने रंग लावतो आणि तिच्या गालाचा रंग स्वतःच्या गालाला लावून घेतो. रमाचे डोळे भरून आलेले असतात. होळीच्या सणाच्या दिवशी रमाची अक्षयशी भेट झालेली असते. दोघे जण फार खुश असतात, पण नील रमाचा पाठलाग करत असल्यामुळे रमा तेथून निघून जाते. तेवढ्या तिथे माही येते. माहीला कोणताही रंग लागलेला नसतो. त्यावरती अक्षय माहीला म्हणतो, अगं रमा, मी तर तुला आत्ताच रंग लावला होता ना, मग तुझ्या गालावरचा रंग गेला कुठे? त्यावरती माही म्हणते की कुठे, तुम्ही तर मला रंग लावलाच नाही. आणि ती प्रश्नार्थक नजरेने अक्षयकडे. आता ऐन होळीच्या सणाच्या दिवशी रमा आणि अक्षयची भेट तर झालेली आहे, पण माही ही रमा नसून माही आहे हे सत्य अक्षयसमोर कधी उघड होईल? रमा कधी हिंमत करून अक्षयच्या समोर येऊन सर्व सत्य सांगेल, पाहणे रंजक ठरेल. मालिकांच्या अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.